पाडा आणि प्रमुख उपस्थितीमध्ये सुभाषचंद्र पाटील सुरेश रमेश पाटील सुरेशिक संस्थेचे चेअरमन त्यांचे सर्व संचालक आणि आपण उपस्थित सर्व परिसरातून आलेले भगिनी भगिनीन खंजे सोसायटी विषयी काय सांगायचं आहे त्या दोन संचालकांनी सगळं सांगितलेलं आहे पण आता माझे मग तुम्हाला बोलायच काही आता राहणार नाही इतकं सहज सविस्तर बोलायचे नाही त्यामुळे आम्ही काय बोल आमच्याकडे प्रश्न आहे संस्थेचं हित सहज पाठवायचं कौतुक हे सगळं आता झालेलं आहे पण येणारं राजकारण हे कौतुकाचं राहिलेलं एवढं लक्ष ठेव या येणाऱ्या राजकारणामध्ये आपले सगळी घडी विस्कटलेली आहे हे मान्यच करावं लागेल तिथं एकीकडं पैशाचा महापौर आहे तुमच्यासारखी माणसं पैसे पण मतं द्यायला लागलेत लोकशाही ग्रस्त व्हायला लागली त्यातून आपल्याला एक चांगल्या गोष्टीकडे जायचं आहे आणि ती गोष्ट जनताच करू शकते लक्षात ठेवा जनता जर म्हणत आणली तर कोणी काय तिथं वाकडं करू शकत नाही परंतु जनता जर ग्रस्त झाली तर मग राज्य करणाला आपण ग्रस्त म्हणू शकत नाही खास काय भारतीय जनता पक्ष जर राज्यात आहे देशात पण आहे काय झाले त्या राज्यामध्ये निवडणूक आयोग त्यांच्या हातात आहे ईडी त्यांच्या हातात आहे सीबीआय त्यांच्या हातात आहे इन्कम टॅक्स त्यांच्या डिपार्टमेंटच्या त्यांच्या हातात आहे आणि पोलीस डिपार्टमेंट त्यांच्या हातात आहे आणि या सगळ्या गोष्टीचा दबाव आणून माझ्याकडे काही ईडीची चौकशी नाही पण आमच्या सारख्याला दबाव आणून पक्षामध्ये घेण्याचा घाऊ कार्यक्रम त्याचा सध्या चालू आहे आणि अशी लोक तुमच्या पुढे येणार आहेत जरा मागच्या निवडणूक झाली तुम्ही बघितलंय गमत कस झाली ते बाहेरच्या माणसाला तुम्ही प्रचंड मताने निवडून दिला देशामध्ये सध्या चालू आहे देशामध्ये राम मंदिर चालेल लक्ष्मण मंदिर बांधायचा शेतामाईचं मंदिर बांधते प्रयागराजमध्ये डुबक्या मारायचं काम चालू आहे अनेक साधू संत मध्ये चालेल आणि या सगळ्याचा जो मेन बिंदू आहे तो तुम्हाला विज्ञानाकडे न्यायचा यांचा कारभार नाही तुम्हाला नेहमी अज्ञानाकडे धर्मावर आधारित कर्मकारणाकडं तुमचं लक्ष नेण्यासाठी हा सगळ्या बी जे पीचं हातापीठ चालू आहे धर्मा धर्मामध्ये बांधलं जायचं जाती जातीमध्ये फांड लावायचं आणि आपली बोळी कसं साधवायचं अशा प्रकारचं राज्य सध्या या देशामध्ये चालू आहे त्यामुळे सध्या हे हुकुमच्याही लक्षात ठेवा जेव्हा आणीबाणी म्हणतो ना इंदिरा गांधीची आणीबाणी दिसत होती लोकांना पेपर वाचार काय मध्ये काय कात्र नसायची तो आताची जी हुकुमचे आहे ही आदर्श नाही दृश्य हुकुमचे लक्षात ठेवा पण आपल्या लोकांच्या लक्षात येत आहे काय येत आहे राम मंदिर बांधायला हजारो कोटी रुपये खर्च केले तिथं प्रयागराजमध्ये परवा मेळा झाला कोठ्यामध्ये लोक तिथे गेले काय के केलं कुंभेळा जाऊन अमित शहा बायकोसह डुबक्या मारला आमचे देवेंद्र फडणवीस बायकोला घेऊन तिथं डुबट्या मारले अशा नरेंद्र मोदी त्याला बायको सोडून द्या त्यांनी एकट्यानं दुबक्या मारल्या तिथं म्हणजे लोकांना कसं अडाणी ठेवायचं तुम्ही त्यांचा आदर्श घेणार ना आमच्यासारखा एखादा मांडा भाऊ तिथं काय नसते दुबट्या मारून तुम्ही म्हणणार हे लोक मूर्ख होते का म्हणणार अरे तेवढी मोठी माणसं देशाचा गृहमंत्री देशाचा प्रधानमंत्री जर प्रयागराजमध्ये आणि त्यांचं पाप जर नष्ट होत असेल मग आम्ही का मारू नये ही भावना तुमच्याकडे यावं म्हणून हे सगळं त्यांचा उद्योग चालू एवढं लक्ष ठेवा तिथं मनुस्मृती सारखी घटना आहे लोक सांगतात काय त्या मनुस्मृतीमध्ये मनुस्मृतीमध्ये वर्ण व्यवस्था आहे ब्राह्मण क्षेत्र वैश्य चिंद्र ती आपली पहिली राजघटना म्हणणारे आमच्याकडे लोक आहेत आपली राजघटना जे आहे ते बाबासाहेब आंबेडकरचे राजघटना आहे जी सर्वांना समान न्याय आपली राजघटना आहे ते आपण लक्षात ठेवलं पाहिजे जाती जातीमध्ये बांधून जाऊन मध्ये अर्चित करून मतं मिळून सत्तेवर येणं पक्षाचा घात दाखवून लोकांना पक्षात घेणं हे अजिबात राजकारणामध्ये माने लक्षात ठेवा शेवटी अजिबात इंदिरा गांधी साधी लोकांनी सत्य पराभूत केलं ना त्यांना तसं आज जे दबलेला आवाज आहे तो आवाज आपल्याला बाहेर काढायचा आहे आणि चांगल्यासाठी करायचंय तुमचा म्हणजे सांगोळ केल्यानंतर जर पाप नष्ट होत असेल तर तिथं प्रयागराज मध्ये किती वर्ष लोक राहतात सगळ्या जे म्हणजे रोज तुमच्या मानाने लोक प्रयागराची लोकसंख्या लोकसंख्या ते का पापमुक्त होत नाही तुकाराम महाराजने आपल्याला सांगितले किती दोनदा पाणी देव रोकडा सचिनी मिळाली या सत्संग समर्पिता भले अंग हे कुणी सांगितले तुम्ही महाराजांनी सांगितलं तुम्ही आम्ही काही सांगायचे गरज नाही आणि त्या आणि असं आहे बर का आता पाणी ती पाणी कस होत ते सांगतो मला बोले मी आता एवढा घेतो तुमचा त्या पाण्याचं तपासणी झाली त्या प्रयागराजमध्ये ज्या नद्या समोर पाहतात त्या पाण्याचं सरकारी प्रयोगशाळेमध्ये तपासणी झाली त्या सरकारी प्रयोगशाळेमध्ये त्या पाण्याचं जेव्हा पृथ्वीकरण करण्यात आलं तेव्हा सरकारी प्रयोगशाळेनं काय सांगितलं ह्या पाण्यामध्ये मलमूत्र आहे मला म्हणजे आपण टाकलेलं संदाज आणि आपली केलेली रबी त्याचा एवढा म्हणजे प्रमाण जास्त आहे हे पाणी आंबोळीच्या सुद्धा लायकीचं नाही मग पिण्यास तर लांब झाले लक्ष बोलतात जर असं विज्ञान सांगते त्या विज्ञानाचा आधार घेऊन या भारतीय जनता पार्टीने लोकांना चांगलं सांगायला पाहिजे ना तुम्ही लोकांना विज्ञानाकडे नेण्याची आपल्याला गरज आहे आंबेडकरी सांगितले शिकावून साहित्य साहित्यबाई बोलून सांगितले शिकवलं मुलींना शा शाल आपण काय करतो सरस्वतीचं पूजन करतो सरस्वती कोण आहे तुम्हाला माहिती आहे ब्रह्माची मुलगी आणि ब्रह्माची बायको दोन्ही उदाहरण सांगतो तुम्हाला तिथं त्या सरस्वतीचं काही योगदान आहे विद्येमध्ये ज्याचं योगदान आहे सावित्रीबाई फुलेच त्याचा फोटो मात्र आपण त्या आप पूजेच्या दिवशी लावत नाही आणि सरस्वतीच्या पूजेचा फोटो लावतो हे आपल्या डोक्याचं काढून टाकलं पाहिजे आपण आपल्याला विद्याची देवता कोण आहे सावित्रीबाई फुले खरे देवता आहे महात्मा ज्योतिबा फुले हे खरं समाज सुधारक आहेत त्यांचे फोटो न लावता नाही त्याचे फोटो लावणार हे आपण त्याच्यापासून शिकलं पाहिजे मध्यंतरी तुम्हाला माहित आहे सुनीता विल्यम त्यांचे तीन पायलट अंतराळामध्ये त्यांचं अंतराळ भरकटलं गेलं तिथं म्हणजे त्याचा कंट्रोल राहिला नाही जसं टी व्ही समोर आपलं रिमोट असते ना तसं अंतराचा कंट्रोल इथं बसून असते त्या अंतराळ भरकटल्यामुळे ती प्रतिमूर्ती फिरायला लागलं आणि त्या प्रतिभूती रोज सात फेऱ्या ती प्रतिमूर्ती फिरत होतं आणि शेवटी तिथं अमेरिकेने विचार केला तर काय केलं पाहिजे आमच्यासारखं त्यांनी येत करा म्हणून सांगितलेलं नाही आमच्यासारखं पूजा करा म्हणून सांगितलं प्रमोद माझे माहिती आहे तुम्हाला काय झालं कोरोना झाल्यावर काय झालं पूजा करा यज्ञ करा झाडे वाजवा टोळ हे करा अशा प्रकारच अविज्ञान त्या अमेरिकेमध्ये केलेल्या लोकांनी सायन मस्क नावाचा शास्त्रज्ञ आला आणि त्यांनी त्या भरकटीला पाहिजेच आंचळ पाठवून दिलं त्या आंचळामध्ये तिने सुखरूपणे त्या भारत म्हणजे अमेरिकेमध्ये सुखरूपणे उत्तर किंवा यज्ञ करायचं काम केले नाही हे सुद्धा आपण लक्षात गेलं पाहिजे आणि आपल्या देशाचं हरकत नसते एखाद्यानं सगळ्या देवात पूजा सगळ्या देवात महापूजा नाही त्या ठिकाणी तुम्हाला लोक आगामी राहावे तुम्ही शिकू नये आणि विज्ञान वाजे होऊ नये म्हणून हे देवाचा अवलंबर आपल्या समोर आणलेला आहे मध्यंतरी तुम्हाला माहित आहे तुम्ही नारायण राणे मुलगा तो म्हणा वराची अवताराची पूजा करा नवा अवतार आहे त्यात दोन सांगतो तुम्हाला एक आहे कच्छ अवतार म्हणजे कावतार केंद्रबिंदू दुसरा आहे मच्छ्या अवतार माश्याचा अवतार तिसरा आहे नरसिंह अवतार नरसिं म्हणजे व डोकर सिंहाचा खाली आणि कृष्णामध्ये घालायचं कारण आहे आता निलेश राणी म्हणतात की वराअवत सादर करा वरा म्हणजे काय डोकं लक्षात ठेवा डोक्याचा पूजा करणार आहे काही आणि ज्या अवतार आपल्या डोक्यात नाही तर ते हजारो वर्षापासून आमच्या डोक्यात आले तर बाजूला असा कुठं अवतार होऊ शकतो काय गणपतीचा अवतार डोकं कोण गणपती हत्तीचं डोकं खाली माणसाचं डोकं जगाच्या इतिहासात झाल्यापासून माणसाला दुसरं कुणाचं डोकं चालत आहे साधा अवयव तसे तर आपल्याला अभ्यास करावा लागतंय अनेक आपण आणावं लागतं हात पेर करायचं असेल अजून रिप्लेसमेंट नाही बदलत आहे दुसरं थोडंफार बदलण्याची प्रक्रिया सुरू झाले जग कुठं चाललंय आणि आपण कुठं चालू त्याचा पण तुम्ही विचार केला पाहिजे आपण आपल्या सगळ्या मुलाला शिकवलं पाहिजे आणि विज्ञानाची दृष्टी दिली पाहिजे शुक्रवार करून मंगळवार करून जर तुमच्या मुली एस पी आय एस कलेक्टर होऊ शकतील का त्यांना अभ्यासच करावा लागते ना मी शुक्रवारचं व्रत केलं आमच्या मुलीला सांगितलं असं केलं आणि ते काय एस आय पी एस होईल केलं शेवटी तुम्हाला अभ्यासच करावा लागतंय अभ्यास करू नये नाही ती मुलं त्यांची लोक तिथं घेत मध्ये तुम्ही ऐकलं असेल एक तिला हायकोर्टाचे न्यायाधीश केले गेले म्हणजे ती माणसं हळूहळू असं घायला लागले तर की तुमच्या समोर देव देवताने याच्याशिवाय काही शिकवायचंच नाही शिकला की शाले होते माणूस त्यामुळे शिक्षणाची प्रथा बंद करायची आणि धर्मार्थ प्रमाणात जे काय ना आपल्याला सांगितले तेच तुम्ही करावं त्याच्यामध्ये तुम्ही भरकटत राहा अशा प्रकारची सध्याची व्यवस्था आहे त्याला आपण छेद दिला पाहिजे शाहू फुले आंबेडकर ज्योतिबा फुले बसवेश्वर आपण जे सांगतो ना ते सांगते निवडणुकीमध्ये तुम्ही पैसे करा बसवेश्वराचे एक वाक्य माहिती आहे ना तुम्हाला पाप हे जण एक करून निवडणूक मध्ये तुम्ही काय करताय ते पापाचं धन घेत आहे ना आणि पाच निवडून घेत आहे हे प्रथा तुम्ही पहिल्यांदा बंद केलं पाहिजे के आपलं लोक विज्ञानामध्ये झालं पाहिजे प्रत्येक गोष्ट विज्ञानाच्या कसोटीवर जे उतरते ती श्रद्धा लक्षात ठेवा जी विज्ञानाच्या कसोटीवर उतरत नाही ती अंधश्रद्धा आहे त्यामुळे माणसाने अंधश्रद्धा नव्हता डोळसपणे विज्ञाना जेव्हा निवा त्याच्यासाठी शिका आणि आपल्या डोक्यातलं जे कर्मकांड आहे आपण सगळ्यांनी काढून आप टाकावं अशी माझी आपल्याला कळकळीची आहे आज एक चांगला कार्यक्रम या ठिकाणी सुभाषी पाताने त्या त्यानिमित्तानं सगळे मांडव या ठिकाणी लोक आले येणाऱ्या निवडणुकीचा काळ आहे हे लक्षात ठेवा तुम्ही आम्ही नेहमी सांगते तर बसवराज आखे पाटील हे आम्ही पूर्वीपासून मी तर राजकारण केले आणि माझा मतदारसंघात पुरीत होता आणि सांगले मताने मी रामराव जिथं आले तुम्हाला ते माहिती आहे ते काही तें इतक्या सांगत आहे परंतु एक लक्षात ठेवा जेवढा तुम्ही दोन व्हाल संकल्मध्ये त्यावेळेला दोघांचाही पराभव निश्चित आहे ज्यावेळेला तुम्ही एक व्हाल त्यावेळेला एक जी पीचा उपाध्यक्ष होऊ शकतो आणि एक पंचयत सिंगचा सभापती होऊ शकतो हे इथं आम्ही करून दाखवलेलं आहे माझ्या एक प्रामाणिक इच्छा असे की तुम्ही जाऊ नका सगळ्यांनी मिळून आपला शत्रू कोण आहे बीजेपी लक्षात ठेवा तो पण का शत्रू आपल्याला जाती जास्त करायला लागला म्हणताना जे बाबासाहेब आंबेडकरनी घटना दिली स्वातंत्र्य समता बंधुता आणि सामाजिक सर्वांना आहे हे सोडायचं आणि अमुखच माना हे जे लादायचं काम चालू आहे त्याच्या विरोधात आपल्याला ताकीम उभा राहावं लागेल आणि तुम्ही सगळ्यांनी शांतपणे विचार करून हे जे, जे आपल्या डोक्याचे धर्म तरंगाण रागा राहिलेत त्याच्यापासून चार पावलं आपण लांब राहिलं पाहिजे आणि विज्ञानाची आज धरून आपण सगळ्यांनी जास्तीत जास्त शिका आणि नोकरी किंवा ते संधी मिळतील त्या संधीचा भाग घेऊन त्याचं सोनं करावं अशा प्रकारची घेतो आज या ठिकाणी सगळे मान्यवर आलेले त्यांनाही मी मनापासून धन्यवाद देतो आणि दुसराचं वारसा आज सुभाष पाटील चौला तुम्ही पाठिंबा द्या